नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो सोयाबीनला बघू शकता की मोठ्या प्रमाणात भाव वाढलेला आहे. सोयाबीनच्या भावात मोठी वाढ झालेली आहे. या आठवड्यामध्ये सोयाबीनला प्रचंड भाव मिळत आहे. तर सोयाबीनच्या प्रचंड मोठ्या प्रमाणात भाव वाढलेले आहे आणि आजचा सोयाबीनचा भाव बघू शकता की सहा हजार रुपये आहे. परंतु सहा हजार रुपये कोणत्या बाजारपेठेमध्ये आहे याविषयीची संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कोणत्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळत आहे आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की कोणत्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळत आहे. आठ ऑगस्ट रोजी सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळत आहे, परंतु कोणत्या बाजारपेठेमध्ये सर्वाधिक भाव मिळत आहे त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघूया आपण सोयाबीनला कोणत्या बाजारपेठेमध्ये किती भाव मिळत आहे. तर आज सोयाबीनला लातूरमध्ये चार हजार आठशे रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे लातूर वरुडमध्ये चार हजार आठशे रुपये भाव मिळत आहे. अकोल्यामध्ये चार हजार सातशे रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे यवतमाळमध्ये चार हजार सातशे पन्नास रुपये भाव मिळत आहे. मालेगावमध्ये चार हजार सहाशे रुपये भाव मिळत आहे. चिखलीमध्ये चार हजार सहाशे एकावन्न रुपये भाव मिळत आहे. बीडमध्ये चार हजार आठशे पन्नास रुपये भाव मिळत आहे. वाशिममध्ये सोयाबीनला चार हजार आठशे पन्नास रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे हिंगोली खानेगावमध्ये चार हजार सातशे रुपये भाव मिळत आहे. मूर्ती मूर्तिजापूरला सोयाबीनला चार हजार नऊशे रुपये भाव मिळत आहे. मलकापूरला सोयाबीनला चार हजार आठशे पन्नास रुपये भाव. वणीमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे पंचावन्न रुपये भाव. सावनेरला चार हजार आठशे रुपये भाव. जामखेडला सोयाबीनला चार हजार चारशे रुपये भाव. परतूरला चार हजार सहाशे रुपये सोयाबीनचे भाव आहे. देऊळगाव राजाला चार हजार तीनशे रुपये भाव आहे. अंबाजोगाईला चार हजार आठशे रुपये भाव आहे. अहमदपूरमध्ये चार हजार आठशे रुपये भाव आहे. औसत शहाजीमध्ये चार हजार आठशे रुपये सोयाबीनला भाव आहे. मुरुममध्ये चार हजार सातशे रुपये सोयाबीनला भाव आहे. उमरगामध्ये चार हजार दोनशे रुपये भाव आहे. शेनगावमध्ये चार हजार सहाशे रुपये भाव आहे. मंगळपूरमध्ये चार हजार आठशे रुपये भाव आहे. चांदुरोलीमध्ये चार हजार सातशे रुपये भाव आहे. सिंदखेड राजामध्ये चार हजार सहाशे रुपये भाव. बाबुळगावमध्ये चार हजार तीनशे रुपये भाव आहे. काटेलमध्ये चार हजार सातशे रुपये भाव आहे. आष्टीमध्ये कारंजामध्ये चार हजार आठशे रुपये भाव आहे. तुमच्या भागामध्ये किती भाव आहे ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आपल्या शेतकरी भावाच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.